असा sanatan कालापासून चालत आलेला धर्म ज्यांच्यामुळे जिवंत राहिला ते धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज म्हणून समाजासमोर आले पाहिजे. इस्लामची ओळख नावाचं पुस्तक आहे. शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान होते. पहिला इतिहास ब्राह्मणांनी लिहिला आहे. संभाजी महाराजांची बदनामी होऊ शकत. आपल्या राष्ट्राला hindu राष्ट्र करणं फार गरजेचं आहे. इतकं भयंकर बलिदान, मृत्यू, यमयातना शंभू महाराजांच्या वाटेला आले. 350 वर्ष जवळजवळ त्या राजाच्या वाट्याला बदनामीच यावी की त्या कालखंडात इस्लामी सत्ताधीश काय लायकीचे होते. तर द्वितीय धर्म महापुरुष कोण असतील तर ते आमचे शंभू छत्रपती आहेत. शिवाजी महाराजांसोबत राहिलेले निष्ठावंत मंत्रिमंडळ संभाजी महाराजांच्या विरुद्ध इतकं उठले की त्यांना मारून टाकण्याची तयारी. स्वतःची सावत्र आई आपल्याला मारून टाकण्यापर्यंत गेलेली आहे हे संभाजी महाराज पाहतात. इतके मानसिक क्लेश सहन करून, गृहकलहासारखं विष पचवून संभाजी महाराज योद्धा म्हणून कायम रणांगणावरती विजयी ठरलेले. समस्त भूमंडल निर्यावनी करावे, यवनी क्रांत राज्य आक्रमावे, HindaviSwarajya करावे जिकडे तिकडे.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, dharmavede चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आज अशा आपण धर्मवेड्याला भेटणार आहोत की ज्याने शंभूराजे धर्मवीर नसते तर अशासारखे महान पुस्तकं आपल्या लेखणीतून आपल्या समाजासमोर आणले आणि हे 1 लक्ष लोकांपर्यंत हे यशस्वीरित्या हे अल्प किमतीमध्ये हे पुस्तकं लोकांपर्यंत पोचली आणि आपले धर्मकार्य चांगल्या पद्धतीने वाढवण्यात आले. असे आमचे धर्मबंधू rutvik kulkarni यांच्या आपल्या dharmavede चॅनलमध्ये आपण सहर्ष स्वागत करत आहोत. rutvik kulkarni हे शिवशंभू व्याख्याते आहेत आणि त्यांनी असे बरेचसे पुस्तकं आपल्या धर्मकार्यातून लोकांसाठी प्रदर्शित केलेले आहेत. असे rutvik kulkarni यांचे आपण आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. जय श्रीराम दादा.
जय श्रीराम.
दादा, आपण शिवशंभू व्याख्याते आहोत, तर आज आपण बघतो की छावा चित्रपट हा रिलीज झाला आणि त्यानंतर बऱ्याचशा अशा शंभू महाराजांच्या विरोधात किंवा त्यांच्या आयुष्यमानात गोष्टी चालू झाल्या बोलण्यासाठी, कोणीही काही प्रकार कशा प्रकारे बोलू लागले. तर छत्रपती संभाजी महाराज नक्की कसे होते हे तुम्ही कशा प्रकारे सांगाल?
सर्वप्रथम ज्या वेळेस आपण इतिहासाला समाजामध्ये पोहोचवतो, आपल्या सगळ्यांना एक नाव माहिती आहे, श्रीमंत शिवशाहीर babasaheb purndare. हे कायम एक गोष्ट म्हणायचे की इतिहासात चंदनपणे आणि कोळसापणे एक असतो इतिहासाचं वाचन आणि एक असतो इतिहासाचा उपयोग. तर दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. इतिहासाचं वाचन करत असताना इतिहासाचा उपयोग किती होतोय तुमच्या राष्ट्रासाठी, तुमच्या धर्मासाठी, तर त्या इतिहासाच्या उपयोगासाठी आपण इतिहासातलं कायम चंदन उगळलं पाहिजे.
जेणेकरून लोकांपर्यंत जो इतिहास जातो, तो पोहोचतो, तो त्यांच्यासाठी उपयुक्त असला पाहिजे. आणि इतिहास हा कुठल्या इतिहासकाराचा नसतो. म्हणजे rutvik kulkarni ंचा इतिहास मोठा नाहीये, तर इतिहासकाराकडं असलेला कागद महत्त्वाचा असतो. इतिहासकार किती कागदांवर बोलतोय, घडून गेलेले किती संदर्भ त्याच्या हातात आहेत. आणि कायम म्हणजे शंभू छत्रपतींना समाजात प्रस्थापित करत असताना आत्ता शंभू महाराज हे चित्रपटांच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून, व्हिडिओजच्या माध्यमातून सगळीकडे पोहोचतायत. तर कुठंतरी आपण शंभू छत्रपतींना किती संदर्भांसहित आणि ते आहे तसे किती प्रस्थापित करतोय याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
आता जर आजच्या युगानुसार संभाजी महाराज कशा प्रकारे आपल्याला प्रस्थापित करता येतील?
सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या राष्ट्राला hindu राष्ट्र करणं फार गरजेचं आहे. नन्यत पंथा विद्यते अनाई. आता लोकांच्या मनात दुखतं की hindu राष्ट्र कशाला पाहिजे, तुम्ही कायम मुसलमानांच्या विरुद्ध बोलत असता, ख्रिश्चनांच्या विरुद्ध बोलत असता, hindu धर्मद्रोह्यांच्या विरुद्ध बोलत असता. पण असं नाहीये. तुम्ही लक्षात घ्या, ज्या वेळेस ह्या संपूर्ण जगामध्ये इस्लामची पण निर्मिती झाली नव्हती आणि ज्यावेळेस ख्रिश्चनांची पण निर्मिती झाली नव्हती, त्यावेळेसपासून कुठली संस्कृती जगाच्या पाठीवर नांदत असेल, असे आपल्याकडं वैज्ञानिक पुरावे आहेत, असे दगड आहेत, अशी मंदिरं आहेत की तिथं hindu धर्माचं अस्तित्व सापडतंय. आणि त्या hindu धर्माचा शेवट या सगळ्या परधर्मीयांनी, Aurangzeb असेल, इंग्रज असतील, डच असतील, फ्रेंच असतील, पोर्तुगीज असतील, शेवट करायचा बघत होते. शंभू महाराजांनी त्यांच्या बलिदानाच्या माध्यमातून असेल, त्यांच्या संघर्षाच्या माध्यमातून असेल, शंभू महाराजांनी ते जिवंत ठेवलं आपला hindu धर्म. मग असा sanatan कालापासून चालत आलेला धर्म ज्यांच्यामुळे जिवंत राहिला ते धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज म्हणून समाजासमोर आले पाहिजे. म्हणजे जे जसे होते तसे समोर आले पाहिजे.
तसेच समोर येणं गरजेचं. आता तुम्ही बोलताना बोलला की hindu राष्ट्र. आता hindu राष्ट्र ह्या संकल्पनेमध्ये सगळ्या धर्माचा याच्यामध्ये समावेश होतो, बरोबर? की मग hindu राष्ट्रामध्ये फक्त हिंदूच राहतील का सगळ्या समाजाचे लोक राहतील?
हे बघा, आता हा जो प्रश्न आहे हा ऐतिहासिक दृष्टिकोनातून मांडता येणार नाही.
नाही.
पण दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस hindu सत्ता प्रस्थापित होतील किंवा ज्यावेळेस hindu राष्ट्राच्या अंगातून, म्हणजे काय की इथे शिवछत्रपती संभाजी महाराज हे सर्वोत्तम राजे होते. म्हणजे यांनी पण एक hindu पतपतीशाही प्रतिस्थापित केलीच ना.
हो.
शिवाजी महाराजांना तर इंग्रजी लोकांनी he is the general of Hindu forces असं म्हटलेलं आहे. म्हणजे शिवाजी महाराजांनी एवढ्या कठीण कालखंडामध्ये सुद्धा एक HindaviSwarajya प्रस्थापित केलं. त्यांचे जे नियम होते ते इथं अवलंबून केले जातील.
पण हा सगळा राजकीय क्षेत्रातून समाजासमोर येणारा विषय आहे. पण शिवछत्रपती तिथं सुद्धा मदतीला येतील लोकांच्या.
नक्की. आणि आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये सगळे धर्माचे लोक सुखात राहतील असं पण आपण म्हणू शकतो ना.
मला वाटतं की धर्म एकच आहे जगाच्या पाठीवर, तो म्हणजे आर्य sanatan वैदिक hindu धर्म आहे.
तो म्हणजे हिंदू. हम्म.
कारण त्याची निर्मिती कुणी केलेली नाहीये ना, आणि तो भूतलावरती पण आहे, परलोकात पण आहे.
हम्म. आणि पाताळ लोकात पण आहे.
म्हणजे सगळीकडे ज्या धर्माचं वैभव आहे, चैतन्य आहे, तो sanatan वैदिक धर्म आहे आणि त्याचं रक्षण शिवछत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म. चालतंय, आपण संभाजी महाराजांकडे वळू. आता संभाजी महाराज हे आपण जेव्हा समजून घेत असतो तेव्हा कुठेतरी संभाजी महाराज धर्माच्या रिलेटेड वाटले जातात किंवा संभाजी महाराजांकडे आपण राजा म्हणून का बघत नाही, किंवा प्रत्येक वेळेस संभाजी महाराज म्हणजे बलिदान, संभाजी महाराजांचं हे एकच दृष्टिकोन आपण बघितला जातो किंवा संभाजी महाराजांना असं पकडलं, संभाजी महाराजांवर असे अत्याचार झाले. पण संभाजी महाराज जेव्हा स्वतः राजा होते, स्वतः छत्रपती म्हणून ते होऊन गेले, तेव्हा त्यांची कारकीर्द किंवा ते कशा प्रकारे होते की त्यांनी अजून स्वराज्यामध्ये कशा प्रकारे उन्नती केली?
तुमचा प्रश्न खूप कौतुकास्पद आहे, कारण बरोबर आहे की लोकांना असं वाटू लागले की शंभू छत्रपतींचं एक धर्मवीर अंग वेगळं आहे, म्हणजे हिंदुत्ववादी संभाजी महाराज वेगळे आणि राजा म्हणून संभाजी महाराज वेगळे, तर असं नाहीये.
हां. हम्म.
एक फार सुंदर गोष्ट सांगतो संभाजी महाराजांची. शिवाजी महाराज संभाजी महाराज जीवन जगत असताना अत्यंत शुद्ध वैदिक पद्धतीने धर्माला अनुसरून असं जीवन शिवछत्रपती संभाजी महाराज जगत होते. आणि असं जीवन जगत असताना शंभू महाराज महाबळेश्वरला गेलेले आहेत आणि महाबळेश्वरला गेल्यानंतर शंभू महाराजांनी तिथे महाबळेश्वरकर म्हणून तिथे ते महाबळेश्वराचे जे पुजारी आहेत त्यांच्याकडनं शिवाजी महाराजांनी सूर्यमंत्र घेतला होता.
हम्म.
शंभू महाराज सुद्धा त्या सूर्यमंत्राचं अधिष्ठान चालू ठेवलं होतं. तर त्यांनी शंभू महाराजांना विचारलं की आता तुमचे वडील गेले तर तुमचं राजा म्हणून धोरण काय असणार आहे?
हम्म.
तर संभाजी महाराजांनी दिलेलं उत्तर आहे बरं का, आणि संभाजी महाराजांनी लिहिलेलं उत्तर आहे.
हम्म.
ते म्हटले, जे आबासाहेबांचे संकल्पित तेच आम्हास करणे अगत्य. म्हणजे माझ्या वडिलांनी एक राजा म्हणून काय केलं, तर शिवछत्रपतींचं कार्यच सगळं प्रथम आहे की त्यांना विचारलं होतं की तुम्ही आता सिंहासन प्रस्थापित केलंय, 32 मन सोन्याचं सिंहासन तुमचं झालंय, तुम्ही राजे झालेत, तर तुम्हाला अजून काय करायचंय?
हम्म.
तर महाराजांचा शब्द आहे, समस्त भूमंडल निर्यावनी करावे, यवनी क्रांत राज्य आक्रमावे, HindaviSwarajya करावे जिकडे तिकडे. म्हणजे महाराजांना सरळरित्या शिवाजी महाराजांच्या मुखातलं वाक्य मी तुम्हाला सांगतोय.
हम्म.
शिवाजी महाराज असं म्हणतायत की जिथं जिथं मुसलमान इस्लामी सत्ताधीश पसरलेले आहेत त्या इस्लामी सत्ताधीशांचा सर्वनाश करून सगळीकडे मला माझी भूमी हिंदूंची करायची आहे.
हम्म. हम्म.
मग संभाजी महाराज राजा म्हणून असं निर्माण केलेल्या सिंहासनावर बसले असतील तर ते धर्मापासून वेगळे असतील का? म्हणजे सूर्यापासून सूर्यप्रकाश वेगळा काढायचा आणि सूर्यप्रकाशावर वेगळं बोलायचं आणि सूर्यावर वेगळं बोलायचं, हे वैज्ञानिक अंगातून सिद्ध होणार आहे का?
नाही, नाही.
होणार नाही. तसं संभाजी महाराजांपासून धर्म वेगळा होणार नाही, कारण त्यांनी धर्माची संस्थापना केलेल्या सिंहासनावर शंभू महाराज विराजमान झाले. आणि मी सगळे संदर्भ सांगतोय बरं का, मी तुम्हाला माझ्या मनाचं काही सांगत नाहीये, जे घडलंय जे होते तसे सांगतोय, माझं ते खरं म्हणत नाहीये, खरं ते माझं ही भूमिकेत मी तुम्हाला सांगतो.
विराजमान झालेले आहेत. हां. हं. हं. बरोबर आहे. आता एक संभाजी महाराजांच्या चरित्रावर एक दोन भाग पडल्यागत झालेत बघा. आपण बघतो आजकाल की संभाजी महाराज हे धर्मवीर की स्वराज्य रक्षक, हा जो काय फाळी पडलेले आहे ते नक्की काय आहे?
ज्यावेळेस लोक स्वराज्य रक्षक असं म्हणतात तर मला एक सांगा, म्हणजे आता मी तुम्हाला थोडासा अभ्यास सांगतो.
हम्म. हां.
शिवछत्रपती संभाजी महाराज यांचे अस्सल कागद आणि एकदम म्हणजे त्या काळातला ठाम इतिहास आहे तसा सांगायचा झाला तर एक शिवछत्रपतींचे 2800 पुरावे आज आपल्याला वाचायला भेटतात शिवकाळातले, आणि शंभू छत्रपतींचे सुद्धा एक 3300-2800 पुरावे आपल्याला वाचायला भेटतात.
हो. हम्म. हम्म.
ही माहिती फार महत्वाची आहे बरं का. मग त्याच्यामध्ये स्वराज्य कोणाचे?
शिवाजी महाराजांचंच आहे ना,
शिवाजी महाराजांनी कोणासाठी स्वराज्य उभारले?
रयतेसाठी आपल्या.
रयतेसाठी उभारलं. तर मला एक सांगा, मग शिवाजी महाराजांकडं मुसलमान आलेले आहेत का न्याय मागायला, का हिंदू आलेत न्याय मागायला? माझ्या हातात एक पुस्तक दाखवतो,
हम्म.
इस्लामची ओळख नावाचं पुस्तक आहे.
हम्म.
आपल्या इतिहासातले भीष्माचार्य आपण त्यांना म्हणू शकतो, गजानन भास्कर मेहेंदळे, त्यांनीच लिहिलेले आहे भारतातील इस्लामी राजवटीचे धार्मिक धोरण.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मुसलमानांनी इथे सत्ता कुठल्या मानसिकतेतून प्रस्थापित केली होती आणि ते कशा प्रकारे कुठल्या आधारे इथं राज्य करत होते.
हम्म.
मग शिवाजी महाराजांना त्यांना काउंटर करायला HindaviSwarajya निर्माण करावं लागले. ते हिंदूंचं राज्य आहे, तिथं जातीभेद नाही, तिथं प्रांतभेद नाही, तिथे समाजभेद नाही, तिथं पंथभेद नाही, पक्षभेद नाहीये, तिथं उपासना भेद नाहीये, तिथं हिंदू म्हणून सगळ्यांना एकत्र, त्या जगाच्या पाठीवर हिंदू म्हणून एकत्र केले तर शिवाजी महाराज ते हिंदूंचे राजे आहेत.
नाही. नाही. हम्म.
मग संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षक म्हटलं तरी ते HindaviSwarajya रक्षक म्हणावं लागेल, हिंदूंच्या स्वराज्याचे रक्षक.
हम्म. हम्म.
आणि धर्मवीर तर ही त्यांना त्यांच्या बलिदानाच्या अत्यंत तेजस्वी आणि तपस्वी माध्यमातून संभाजी महाराज समोर गेले बलिदानाला, आणि त्या बलिदानाच्या माध्यमातून संभाजी महाराजांनी त्यांना ती पदवी नाही, ती ईश्वरी शक्तीने प्रदान केलेली त्यांना पदवी असं मला वाटतं.
हम्म.
धर्मवीर, अहो आमच्या धर्माचे वीर आहेत शंभू महाराज, झुकले नाहीत ते.
हम्म.
एवढं मारलं, आपण बलिदानावर विस्तृत बोलणार आहोत, पण शंभू महाराज कसे होते आणि त्यांना धर्मवीर का म्हणायचं?
हो.
असं कोणालाही धर्मवीर नाही म्हणलं पाहिजे. संभाजी महाराज धर्मवीर होते, धर्माला त्यांनी बलिदानाच्या माध्यमातून जिवंत ठेवले आणि त्यांचं कृत्यच धर्मवीर आहे ना.
बरोबर. म्हणजे आज जे कोणी हे लोक पसरवत असतील की स्वराज्य रक्षक आणि धर्मवीर हे न पसरवता फक्त छत्रपती संभाजी महाराज हे कळणं गरजेचं आहे. आता अजून मला एक प्रश्न पडलेला आहे की जे आपले इतिहास होता तर ते इतिहासामध्ये बरेचसे जण आता इस्लामीकरण त्याच्यात घालायला सुरुवात केली, काड्या टाकायला सुरुवात केली की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 60% muslim होते, 80% muslim होते. मग 80-60% muslim होते तर मग हे मराठे लढत कोणाबरोबर होते हा प्रश्न आहे ना आपल्याला.
बरोबर आहे.
तुम्ही जर सगळे जर हिरवळ आमच्या बलिदानामध्ये जर भगव्या बलिदानामध्ये जर हिरवळ घालत असाल तर मग नक्की स्वराज्य हे कोणासाठी निर्माण झालं?
आता जे म्हणतात ना, शंभू चरित्रातलाच प्रसंग आहे बरं का. शिवाजी महाराज व्यंकोजी राजांना लिहितायत की दिलेर खानाच्या छावणीत जे काही राजकीय धोरणासाठी शंभू महाराज गेले होते, मी राजकीय धोरण म्हणतोय बरं का, ते फितूर झालेले नव्हते.
हां, नव्हते.
राजकीय धोरणासाठी शंभू महाराज जे काही दिलेर खानाच्या इथे गेले होते, तर दिलेर खानाचं वर्णन संभाजी महाराज असं करतात, माझे यवनी असुरासोबत युद्ध झाले.
हम्म.
म्हणजे दिलेर खानाला त्यांनी मुसलमानी राक्षस म्हटलेलं आहे का, तर त्यांनी बायकांचे बलात्कार केले, गायांची कत्तल केली आणि त्या गावामध्ये जो संघर्ष झाला शंभू महाराज आणि त्यांचा, तर ते आल्यानंतर हा सगळा प्रसंग छत्रपती शिवाजी महाराज व्यंकोजी राजांना सांगतायत की शंभू महाराजांना इथं आणण्यात कसं कसं यश प्राप्त झालंय ते. त्यांनी एक वाक्य टाकलंय त्यांच्या पत्रामध्ये, आम्हास श्री भवानी व श्री महादेव इथे प्रसन्न, म्हणून आम्हास HindaviSwarajya निर्माण करण्यास जय मिळतो.
हम्म.
तू तुझ्या सैन्यात यवन ठेवली आणि तुला जय कैसा मिळतो?
हम्म.
म्हणजे महाराज त्यांना विचारतायत, तू तुझ्या सैन्यात मुसलमान ठेवले, तू तुझ्या सैन्यात जर मुसलमानांची भरती केली तर तुला विजय मिळणार नाही. बरं, जेधे शकावलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी उद्गारलेलं वाक्य कान्होजी नाईक जेधेंनी मावळ प्रांतात सांगितलंय. ते वाक्य काय माहिती आहे की आता अनेक लोकांना वाटतं की पहिला इतिहास बामणांनी लिहिलाय, मग सगळं बामणांच्या हातात होतं, तर जेधे तर बामण नव्हते.
हम्म. हो, नाहीच की.
जेधे कुठं बामण आहेत? मग जेधेंच्या शकावलीमध्ये आलेलं एक वाक्य आहे, मुसलमान तो बेईमान, कार्य झाल्यास नसते कारण काढून खस्त करून मारून टाकतील, दगा करतील मुसलमान, असं जेधे यांना सांगतायत, मावळ प्रांतातल्या मराठ्यांना सांगतायत की महाराजांकडनं लढू आपण, आपली सगळी जी राज्यातली ताकद आहे ती शिवशंभूंच्या मागं लावू.
हम्म. हां.
आणि तर ते जेधे शकावलीतलं वाक्य आहे, मुसलमान तो बेईमान. म्हणजे सगळ्या hindu समाजाला माहिती आहे की त्या कालखंडात इस्लामी सत्ताधीश काय लायकीचे होते ते त्याच्यामधनं कळतं.
हम्म. आता संभाजी महाराजांचं बघितलं आपण, 350 वर्ष झाली की कुठेतरी संभाजी महाराजांच्या चरित्रावर चिखल उडवला जातोय किंवा संभाजी महाराजांच्या चरित्रात कुठेतरी बघितलं तर की बदनामी केली जाते, तर हे बदनामी करणार नक्की काय का म्हणून करत असतील किंवा त्यांच्या बदनामी करण्यामागचं धोरण काय असेल, तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे संभाजी महाराजांची बदनामी होऊ शकत नाही.
हम्म.
सूर्यापर्यंत माणसाचा थुका जाऊ शकत नाही. हिमालयाची उंची उशी खालच्या ढेकणांना मोजता येत नाही. तसं संभाजी महाराजांचं चरित्र आहे ते प्रखर आहे हो. ते राष्ट्राचे द्वितीय महापुरुष आहेत.
हम्म.
म्हणजे प्रथम महापुरुष मी शिवछत्रपतींना म्हणल, तर द्वितीय धर्म महापुरुष कोण असतील तर ते आमचे शंभू छत्रपती आहेत.
हो, शंभू महाराज आहेत.
तर लक्षात घ्या, चरित्राची बदनामी म्हणण्यापेक्षा शंभू महाराजांच्या जीवनचरित्राबद्दल पसरत गेलेले गैरसमज आणि त्याचा डाव्या लोकांनी करून घेतलेला वापर स्वतःसाठी, की त्यांनी प्रस्थापित कसे केले शंभू महाराज, कसे व्हायला पाहिजे होते, मग ते का झाले.
हम्म.
तर शंभू महाराजांची म्हणजे 350 वर्ष आपण एक पापच केलेलं आहे खरं. मी ते कायम सांगतो सगळ्यांना की थोडासा विषय अंतरित होणार नसेल तर विस्तृत बोलतो.
हा, बोला, बिनधास्त बोला.
महाभारतामध्ये श्रीकृष्ण ज्या वेळेस द्रौपदीला भेटायला जातात ती रडत असते.
हम्म.
ती म्हणती, भगवंता सगळ्यांना सगळ्यांचा योग्य असा धर्मवय वाटा देऊन पापाचा वाटेकरी मात्र तू झालास, सगळ्यांसाठी एवढं केलंस आणि श्राप मात्र तुझ्या वाटेला आला.
मग तू स्वतःला घेतलास.
महाभारतातला प्रसंग आहे.
हम्म.
मला असंच वाटतं बरं का, इतकं सुंदर स्वराज्य शंभू छत्रपतींनी निर्माण केलं, बलिदान दिलं, तितकं भयंकर बलिदान, मृत्यू यमयातना शंभू महाराजांच्या वाटेला आल्या.
हम्म. हम्म.
पण त्याच्यानंतर सुद्धा 350 वर्ष जवळजवळ त्या राज्याच्या वाटेला बदनामीच यावी. हे ते एखादा युगपुरुषच गेल्यानंतर सुद्धा काम करत राहतो ना, तर त्यातले शिवाजी महाराज, संभाजी महाराज, रामकृष्ण मला वाटतात.
आता आपण एक बघू <clears throat> की संभाजी महाराजांच्या वाट्याला आलेले दुःख म्हणजे जन्मापासून जर आपण बघितलं, म्हणजे बलिदानाकडे आपण नंतर जाऊ, पण जे सुरुवातीचे जे झालेले यातना असतील की बाबा शिवाजी महाराजां म्हणजे जन्मापासून घेऊ की आपण जन्म झाला संभाजी महाराजांचा की आई वाचून पोरकं झालं बाळ, त्यानंतर आग्र्याच्या भेटीला गेलं, तिथे येताना शिवाजी महाराज एकटे आले, त्यांना ठेवून आले आणि जिवंत असतानाच त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले आणि नंतर महाराज आपले युवराज म्हणून ते परत माघारी आले. तर त्या ज्या झालेल्या यातना आहेत की कुटुंबापासून लांब किंवा आई विना ते पोरकं मुलगं, ह्याविषयी तुम्हाला संभाजी महाराज कसे दिसतात?
हे बघा कसं आहे, मला असं वाटतं की संभाजी महाराजांच्या दुःखाबद्दल जर सांगायचं राहिलं तर एक गोष्ट पाहण्यासारखी आहे, खरंच खूप पाहण्यासारखी आहे, की योद्धा हा किती लढवय्या असला, किती मोठा असला तरी तो स्वकीयांचे घाले नाही सहन करू शकत.
संभाजी महाराजांच्या वाट्याला ते आलं. शिवाजी महाराजांसोबत राहिलेले निष्ठावंत मंत्रिमंडळ संभाजी महाराजांच्या विरुद्ध इतकं उठले की त्यांना मारून टाकण्याची तयारी. म्हणजे माझ्या आबासाहेबांसोबतचा व्यवहार वेगळा आहे आणि माझ्यासोबतचा व्यवहार वेगळा आहे, ते बघत नसतील का?
हम्म. हम्म.
किती यातना असतील त्या, मानसिक यातना किती असतील. बरंच स्वतःची सावत्र आई आपल्याला मारून टाकण्यापर्यंत गेलेली आहे हे संभाजी महाराज पाहतायत. त्यांचे शब्द पण आहेत इतिहासात.
हम्म. हां.
स्फटिकाप्रमाणे पवित्र वाटणाऱ्या माझ्या आई साहेब आता ह्यांच्या नादाला लागून अशा झाल्यात.
हम्म.
म्हणजे प्रचंड मानसिक घाले, मानसिक क्लेश, ते पण लहान वयात हो.
हम्म.
मोठ्या मोठ्या माणसांना पण ते सहन होत नाही, ते 20-25 महाराज सहन करतायत.
सहन होत नाही.
23व्या वर्षी राज्याभिषेक आहे संभाजी महाराजांचा.
हम्म.
आबासाहेब लवकर गेलेत, 50वं वर्ष बापाचं जाण्याचं वय नसतं, तर शिवछत्रपती गेलेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत शंभू महाराजांच्या वाट्याला आलेल्या. आणि तरी पण इतके मानसिक क्लेश सहन करून, गृहकलहासारखं विष पचवून संभाजी महाराज योद्धा म्हणून कायम रणांगणावरती विजयी ठरलेले आहेत.
ते मध्ये मध्ये काहीतरी नाटकं एक चालू झाली की बाबा तिथं संभाजी महाराजांची एंट्रीच एक दारूचा ग्लास घेऊन येताना दाखवली किंवा ह्या काल्पनिक गोष्टी ही आल्या कुठून आपल्या इतिहासामध्ये?
ह्या काल्पनिक गोष्टी आहेत, पण लक्षात घ्या, संभाजी महाराज मद्यपान किंवा स्त्रीरंगी होते ह्या गोष्टी का तर लोकांचा अभ्यास खूप कमी पडला. म्हणजे जुन्या काळातल्या लोकांनी जे लिखाण केलं ना त्यांचा अभ्यास खूप कमी पडला. ते तंत्राचे साधक होते म्हणून दारू पित होते असं काही लोक म्हणतात, पण असं नाहीये.
हम्म.
त्यांचा अभ्यास खूप कमी आहे, कारण इतिहासकार आणि अध्यात्मशास्त्राचा पण अभ्यास पाहिजे. तर आपल्या भारतीय संस्कृतीची जी विभागणी झाली आहे पूर्ण भारतामध्ये, वामतंत्र हे दक्षिण कालिकेची पूजा करणारे वेगळे आहेत.
हम्म.
बंगालमध्ये ज्याची पूजा केली जाते तिथं ह्या सगळ्या गोष्टी येतात. तंत्र साधना करताना मद्यपान करणे, मांस खाणे.
हम्म.
पण आपल्याकडं जे दक्षिण तंत्र आहे, म्हणजे दक्षिण तंत्र पूर्ण वेगळे. आद्य शंकराचार्यांनी दक्षिण तंत्रामध्ये काही विभागण्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये दारू पिणे या गोष्टीच येत नाहीत.
संपूर्ण भिन्न आहे. हम्म.
त्याच्यामध्ये होमाचे प्रकार आहेत, नवचंडी, शतचंडी, सहस्त्रचंडी.
हम्म.
आणि शंभू महाराज हे करतायत नवचंडी, शतचंडी, सहस्त्रचंडी. कारण संभाजी महाराज मोठे शक्तीचे उपासक होते हे तर स्पष्ट आहे, पण ते देवीची उपासना पद्धती जी शंकराचार्यांनी इकडं लावून दिलेली ती वेगळी आहे.
स्पष्टच आहे. हम्म.
आणि निश्चलपुरी गोसावी जे आले होते त्यांनी तुळजा भवानी मातेचा मंत्र संभाजी महाराजांना दिलेला आहे.
हम्म.
आणि तुळजा भवानी मातेच्या मंत्रामध्ये दारू पिणे ह्या उपासना पद्धती नाही आहेत.
नाही येत, बरोबर.
म्हणून लोकांना काय वाटलं, तंत्र साधना केली म्हणजे ह्या गोष्टी आल्या, असं नाहीये.
हां.
त्यांनी कुठली तंत्र साधना केली, त्याच्या मागचा अध्यात्मशास्त्राचा भाग काय होता हे समजून घेतलं पाहिजे.
आणि हेच जाणून घेणं ही महत्त्वाचं आहे. असंच आपण नक्की आपण संभाजी महाराज पुढच्या भागामध्ये सविस्तर आपण समजून घेणार आहोत. संभाजी महाराजांची युद्धकला, संभाजी महाराजांचे राज्यकारभार किंवा संभाजी महाराजांच्या मोहिमा हे आपण पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. तुर्तास इथेच थांबू. जय श्रीराम.
जय श्रीराम.